तुम्ही पाहता DD9 News superfast, आवाज आपल्या सर्वांचा.
दहिहांडा येथे पहिल्यांदा बॉडी बिल्डर्स फिटनेस प्रतियोगिता बक्षीस स्पर्धा सोहळा संपन्न. रामशनी ग्राउंड असंख्य नागरिकांनी भरला होता. दहिहांडा येथे क्रिकेट प्रतियोगिता, कबड्डी प्रतियोगिता, फुटबॉल, व्हॉलीबॉल प्रतियोगिता अशा विविध प्रकारच्या फिटनेस व मैदानी प्रतियोगिता घेण्यात आलेल्या आहेत. परंतु यावर्षी काही युवा नागरिकांनी बॉडी फिटनेस स्पर्धा म्हणजे शारीरिक प्रदर्शन प्रतियोगिता या स्पर्धेचे आयोजन केले होते. ही स्पर्धा बॉडी बिल्डर्स फिटनेस असोसिएशन विदर्भ यांच्या मान्यतेने अकोला जिल्हा body builders and fitness association यांच्या सहकार्याने ही भव्य स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये पहिले क्रमांकाचे बक्षीस, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस व तृतीय क्रमांक बक्षीस ठेवण्यात आले होते. तसेच best poser, best muscles, best fitness साठी काही बक्षिसे ठेवण्यात आली होती. काही विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरणासह मेडल व ट्रॉफी मान्यवरांचे हस्ते देण्यात आले. हा कार्यक्रम रामशनी ग्राउंडवर अकोला दर्यापूर रोड पाण्याच्या टाकीजवळ घेण्यात आला. हा कार्यक्रम जवळजवळ सायंकाळी सकाळचे 6 वाजून 30 मिनिटे ते 11 वाजेपर्यंत घेण्यात आला. या कार्यक्रमाला दहिहांडा गावासह आजूबाजूच्या संलग्नित गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतियोगिता जिंकलेल्या बॉडी बिल्डर्सला गावातील मान्यवरांचे हस्ते बक्षीस वितरण सोहळा करण्यात आला. या स्पर्धेला शहरासह खेड्यातील सुद्धा बॉडी बिल्डर्स भाग घेण्यासाठी मोठ्या संख्येने आले होते. ही बॉडी बिल्डर स्पर्धा 60 किलो पर्यंत वजन असलेले बॉडी बिल्डरसाठी तसेच तसेच ओपनमध्ये 75 किलो वजन असलेल्या बॉडी बिल्डरसाठी ठेवण्यात आली होती. या स्पर्धेसाठी अकोला शहरासह इतर ठिकाणाहून आले होते. जजेच्या निर्णयानुसार योग्य आणि शांततेत ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धा जिंकलेल्या बॉडी बिल्डर्सला नागरिकांनी टाळ्या वाजवून स्वागत करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिंह तांबूसकर यांनी केले व प्रास्ताविक निखिल काकडे यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वीतेपणे पार पाडण्यासाठी अध्यक्ष निखिल सुनील काकडे, उपाध्यक्ष रुपेश संतोष शिंगाडे, सचिव अनिकेत गजानन घोडे, सदस्य विवेक पांडे, शंकर काकड, जितू भोंडे, पवन मारबदे, MD Arsalan, Vaibhav Khodke, Kunal Mendhe, Shrikant Dalu.
DD9 News superfast करिता कार्यकारी संपादक.